नमस्कार दादा.
नमस्ते.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव प्रवीण दत्तात्रय घगे, राहणार आंबी खालसा, पोस्ट गारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां. हां, तर दादा आज आपण आपल्या या चवळीच्या प्लॉटमध्ये आलेले, बरोबर?
हा, बरोबर.
मला सांगा दादा, ही आपली चवळीची व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी UV अंकुरची आहे.
हां, UV अंकुर सीड, बरोबर?
अंकुर. हा.
तर अंकुर सीडची UV variety, बरोबर?
हा.
तर मला सांगा, चवळी प्लॉटमध्ये साठी यावर्षी आपण थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये वापर केलेला आहे, बरोबर?
हा. हा. वापर केलेला आहे. वापर केला आहे.
आणि आपले जे कडू म्हणून एक औषध आहे त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे.
स्प्रे काढला आहे.
तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरली तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले दादा?
त्याच्यामध्ये झाडांची काळोखी राहिली पहिल्यापासून, झाडांची काळोखी, फुटवे, झाडांची वाढ चांगली राहिली आणि रोगाला कमी बळी पडलेली आहेत.
हां हां, बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही जैविक खतं वापरल्यामुळे रोगाला झाड कमी बळी पडले, बरोबर?
म्हणजे रोगराई
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा वापर करताय?
आम्ही ना जवळजवळ 4-5 वर्षापासून वापरतो आपण.
हा, 5 वर्षापासून वापरताय. याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी तुम्ही याचा वापर केला?
याच्या आधी आम्ही शेवंतीला वापरलेले आहे, शेवंत फ्लावरलाही वापरतो, परत डाळिंबालाही वापरतो.
हां, बरोबर. म्हणजे प्रत्येक पिकासाठी जे वर्षभरात तुम्ही पिकं करता त्याला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरता, बरोबर?
हा, मिरचीला पण वापरलं होतं.
मिरचीला पण वापरले, बरोबर. आणि कडूचा ज्यावेळेस तुम्ही वरून स्प्रे काढला त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय बेनिफिट जाणवले?
कडू वापरल्यामुळे फुलकिडा तिडा तुडतुडे वगैरे बागावर येत नाहीत.
हां, बरोबर. म्हणजे कडूचा स्प्रे काढल्याच्या नंतर तुम्हाला प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचं मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळे कुठंच दिसत नाही, बरोबर?
आणि हां, दिसत नाही, बरोबर.
आणि आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, झाडाला भरपूर प्रमाणात आहे ना फुलकळी आणि शेंगांची साईज आणि चमक एक नंबर आहे, बरोबर?
हां हां
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, भरपूर प्रमाणात आहे ना शेंगा लागलेल्या बघा, चवळीला आहे ना भरपूर शेंगा आहेत, बरोबर?
हां हां,
आणि चमक पण चांगली आहे आणि साईज पण चांगली झालेली, बरोबर.
साईजही चांगली.
तर मला एक सांगा, इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांबद्दल काय सल्ला असेल?
जरूर वापरली पाहिजे. बाकी इतकी महागडी खतं वापरण्याची, रासायनिक खतं वापरून जमिनीची नासाडी करण्यापेक्षा जैविक खतं वापरली तर चांगलंच आहे ना. आणि चांगलंच आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती येते.
बरोबर.
मग त्याच्यापेक्षा ही खतं वापरा, जैविक खतं वापरा, रिझल्टही चांगला आणि उत्पन्नही चांगले मिळते, खर्च कमी होतोय.
बरोबर. तर मला एक सांगा दादा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.